उन्हाळा संपत आला आहे, पावसाची रिमझिम सुरुवात सुद्धा झाली आहे. पण मंडळी, मुंबईकरांना उन्हाळ्याचा हा कंटाळा घालवण्यासाठी पावसाची नेहमी वाट पाहावी लागते. तर मुंबईकरांनो, तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खास यासाठी आहे, कारण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत अशी ठिकाणं की जिथे तुम्हाला पावसाळ्यात फिरायला जाता येऊ शकतं. पहिलं म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, म्हणजे ट्रॅफिकच्या कोंडमारातून अलिप्त असलेलं एक सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण. आरे जंगल आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यान ही दोन्ही ठिकाणं अशी आहेत की तुम्ही जर इथं गेलात तर उन्हाळ्याचा सर्व थकवा निघून जाऊ शकतो. बोरिवली येथे असणारं संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे जर तुम्ही गुगलला सर्च केलात आणि तिथे गेलात तर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी तिथे पाहायला मिळणार आहेत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानमध्येच आहे कान्हेरी लेणी. प्रदूषणाने विळखा घातलेल्या मुंबईतून सुटका घेऊन मोकळा श्वास तुम्ही पावसाळ्यात घेऊ शकता तो कान्हेरी लेणींवर. कान्हेरी लेणी तर पाहायला मिळतीलच, सोबतच बौद्ध स्तूप देखील आहेत. निसर्गाच्या सानिध्यात रमायचं असेल तर कान्हेरी लेणीला आवर्जून भेट द्या. यानंतर सिंहगड. सिंहगड जसा पराक्रमाचा वारसा आहे त्याचप्रमाणे निसर्ग सौंदर्याने नटलेला हा गड आहे. पावसाळ्यात सिंहगडावर चढणं जोखमीचं असू शकतं, त्यामुळे विशेष काळजी घेऊन तुम्ही सिंहगडाला जाऊ शकता. सिंहगडाच्या खाली तुम्हाला कांदा भजी, चहा, मॅगी, त्याचबरोबर मक्याचं कणीस यांसारख्या खायच्या वस्तू असतात. पाऊस पडत असताना निसर्ग सौंदर्य वाढलेलं असताना तुम्हाला चव वाढवेल असे पदार्थ सुद्धा खायला मिळतात. त्याचबरोबर कर्नाळा किल्ला, जर तुम्ही पक्षीप्रेमी असाल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणाला भेट द्यायला हवं. कर्नाळा किल्ला हा सुद्धा मुंबईपासून अगदी जवळ आहे. एक ते दीड तासाच्या अंतरावर असणारा कर्नाळा किल्ला जेव्हा तुम्ही पाहायला जाता तेव्हा पक्ष्यांच्या आवाजाने तुमचे कान तृप्त होतात. मुंबईला लागूनच असलेल्या पनवेल महामार्गापासून जवळ असलेल्या या किल्ल्याचा परिसर नक्कीच तुम्हाला स्वर्गसुख देऊ शकतो. मुंबईमध्येच राहणाऱ्यांसाठी अजून एक ठिकाण आहे Mulund peak point. Mulund colony आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यान या दरम्यान असलेला रस्ता तुम्हाला जंगल सफारीचा अनुभव देतो. मुलुंड पीक ते सायप्रस हिलपर्यंतची पायवाट म्हणजे हिरव्या झाडांमध्ये लपलेला स्वर्गच वाटतो. माथेरान, लोणावळा यांसारखी हिल स्टेशन सुद्धा मुंबईपासून अगदी जवळ आहेत, त्यामुळे पावसाळ्यात जर फिरायला जात असाल तर नक्कीच या ठिकाणांना भेट द्या. सोबतच Nariman Point, Gateway of India ही मुंबईतील अशी ठिकाणं आहेत की पावसाळ्यात खूप सुंदर वाटतात. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. या ठिकाणांना जर भेट देणार असाल तर नक्की कॉमेंट करा, तुमचे अनुभव सुद्धा नक्की शेअर करा.